कोयता बाळगणारा तडीपार आरोपी जेरबंद. आडगाव पोलीस पथकाची धडाकेबाज कामगिरी. नाशिक शहरात सुरक्षितता राखण्यासाठी आणि गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्तांनी दिलेल्या आदेशानुसार आडगाव पोलिसांनी मोठी कारवाई केली. एका गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून धारदार शस्त्र बाळगणाऱ्या एका तडीपार आरोपीला त्याच्या साथीदारासह अटक करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार 28 जानेवारी 2026 रोजी आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक हद्दीत प्रतिबंधात्मक गस्त घालत असताना पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना बातमीदारांकडून माहिती मिळाली की तडीपार आरोपी राहुल श्याम क्षत्रिय हा छत्रपती संभाजीनगर रोडवरील रुद्र फार्मा परिसरात सिल्वर रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये थांबलेला आहे. या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला. तिथे संशयास्पद कारची MH 04 ED 8298 ची झडती घेतली असता आरोपी राहुल क्षत्रिय व त्याचा साथीदार विकी बाळू जाधव यांच्याकडे एक धारदार लोखंडी कोयता मिळून आला. पोलिसांनी 1.5 लाख किमतीची कार आणि शस्त्र असा एकूण 1,60,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल केला आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलाच्या एका मोठ्या पथकाने पूर्ण केली. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री उमेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, पोलीस हवालदार मनोज परदेशी, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस अंमलदार अक्षय गोसावी, पोलीस अंमलदार दीपक भुजबळ, पोलीस अंमलदार रवींद्र लिलके, पोलीस अंमलदार शक्ती पेंढारकर आणि पोलीस अंमलदार सुमित शिंदे या सर्वांचा प्रत्यक्ष सहभाग होता. या.